नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान योजनेची 11 फेब्रुवारी 2024 ते 10 मार्च 2024 या एक महिन्यासाठी मुदतवाढ देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान वितरणाचा मार्ग मोकळा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी या दोन गोष्टींची पूर्तता करून दिली जाईल अशी ग्वाही कोल्हापूर दौऱ्यावर आल्यानंतर दिली होती. पुरंदर बारामतीमध्ये संगणकाद्वारे ई मोजणी. भूमी अभिलेख विभागाने ई मोजणी ही संगणक प्रणाली अद्ययावत केलेली असून आता ही मोजणी 2.0 या नवीन प्रणालीचा वापर प्रायोगिक तत्वावर पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यात करण्यात आला होता. ठोक बाजारात लिंबाचा भाव 120 रुपयांवर. गुढे परिसरात उत्पादन कमी, कॅरेट मागे 1,500 ते 2,500 हजारांचा भाव, बाजारभाव वाढण्याची शक्यता. शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन मोजणी अहवाल सादर करा, शेतकरी संघर्ष समितीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. बाजार समित्या बंद, लाखोंचा व्यवहार बुडाला. नवीन धोरणांच्या विरोधात लाक्षणिक संपाने वेधले राज्य सरकारचे लक्ष. भिवापूर बाजार समिती पदाधिकाऱ्यांचे तहसीलदारांना निवेदन. जिल्ह्यात अवकाळी पावसाचा फटका, रब्बी हंगामातील पिकांचे नुकसान, शेतकऱ्यांची उडाली धांदळ. धानोरा येथे वीज कोसळून बैल ठार. धोरण बदलले, आता 700 रुपयांमध्ये नव्हे तर 2000त मिळेल एक ब्रास वाळू. राज्य शासनाने केला बदल, ग्राहकांच्या खिशाला बसणार झळ. फेब्रुवारीपासूनच दुष्काळाच्या झळा, शेतमालाला भाव नसल्याने शेतकरी अडचणीत, पाण्यासाठी नागरिकांची होणार भटकंती. WTO विरोधात बळीराजाचा एल्गार. कृषी क्षेत्राला जागतिक व्यापार संघटनेच्या कक्षेतून बाहेर काढण्याची मागणी करत पंजाब आणि हरियाणातील शेतकऱ्यांनी सोमवारी महामार्गावर ठिकठिकाणी आंदोलन केले. 100 रुपयात आतमध्ये प्रवेश, 500 रुपयात भांड्याचा संच. कामगाराच्या लाभातील लूट. इसापूर येथील केंद्रावर भरते यात्रा. नोंदणी एकाची, भांडे उचलल्याचे दुसऱ्यानेच. चारचाकी वाहनातून सुटाबुटातून येतोय बांधकाम कामगार. गाईच्या दुधासाठी अनुदान, एकही प्रस्ताव मंजूर नाही. अनुदानासाठीची मुदत संपली तरी तांत्रिक अडचणी सुटेनात. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.